अभ्यास कसा करायचा आणि how to make profit याविषयी थोडंसं गाईड करणार आहे मी. तर बेसिकली कुठलाही स्टॉक रडारवर आपल्या घेताना किंवा ऑब्झर्वेशनवर घेताना go to weekly time frame आणि त्याच्यानंतर त्याला सुटेबल एखादी <clears throat> moving ॲव्हरेजची लाईन सेट करा की जिथं त्यांनी मल्टिपल टाईम सपोर्ट घेतलेला आहे, अशी लाईन शोधायची की जेणेकरून <clears throat> त्या लाईनवर त्यांनी इथं बघितलं असेल, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, असं मल्टिपल सपोर्ट घेतला आहे आणि सपोर्टवर आलेला आहे, तिथं एक दोजी दिलेला आहे आणि इथून वरती गेलेला आहे. हा एक्झॅक्ट इंडिकेटर असतो बेसिकली. आणि इथून ट्रेड रिव्हर्सल झालेला आहे. ही कॅन्डल पाहिली तर जेवढे बायर होते तेवढे सेलर होते. सो अशा ठिकाणी जाऊन असं काहीतरी एक इंडिकेशन येतं, इथं बुलिश एंगल्फिंग येतं किंवा हॅमर येतो किंवा मॉर्निंग स्टार्स आहे हा एक प्रकारचा, या तीन कॅन्डलला मॉर्निंग स्टार्स म्हणतात. तर अशा प्रकारचं काहीतरी रिव्हर्सल फॉर्मेशन येतं आणि <clears throat> मग you can consider that this is breakout. आता इथं ब्रेकआउट झालेला असताना <clears throat> आपण काय करायचे की this is a very good start, अतिशय चांगली सुरुवात झालेली आहे. आणि आता ह्याच्यावर काय करायचं, next you go to daily time frame. Daily time फ्रेमवर काय करायचे तुम्ही की जर का आपण असं विचार केला तर हे बघा, आता हा शेअर जो आहे तो मी ह्याला सुद्धा एक अशी टाइम फ्रेम शोधतो, सॉरी मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन शोधतो की ज्याच्यावर त्यांनी मल्टिपल टाइम सपोर्ट घेतला आहे. आणि आता मी चेंज केलं डेलीला, त्याच्यानंतर इथं डेलीला चेंज केलं आहे आणि पुन्हा मी काय करतोय तर मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन एखादी कुठली तरी अशी शोधायची की ज्याच्यावर तो मल्टिपल टाईम फ्रेमनी हे घेतोय, सपोर्ट घेतोय. तर आता डेलीला सुद्धा इथं सपोर्ट घेतला आहे. इथं तुम्ही बघितलं असेल तर एक हॅमर फॉर्मेशन झालेलं आहे आणि त्याच्या बाजूच्या कॅन्डलनंतर ह्याचा लो कधी ब्रेक नाही केलेला. So it is going upward direction. तर हा एक सुंदर फॉर्मेशन आहे ह्याच्यामध्ये. <clears throat> तर असा डेली ला आपल्याला शेअर पाहिजे की जो सपोर्टला आहे किंवा ओव्हरसोल्ड रिजन म्हणतात. This is oversold region. या ओव्हरसोल्ड रिजनला आल्यानंतर आपण खरेदीचा विचार करायचा आहे. तोपर्यंत इथं असेल तर वगैरे विचार नाही करायचा किंवा इथं असेल तरीसुद्धा विचार नाही करायचा. तो जेव्हा खाली येतो पुन्हा असे एखाद्या मुव्हिंग ॲव्हरेज बघायचं, मल्टिपल टाईम सपोर्ट घेतोय तर तिथं <clears throat> आपण विचार करायचा आहे या शेअरला खरेदी करण्याचा. तर ह्या कॅन्डलला एकदम ॲक्युरेट चांगला बाय होता, म्हणजे 868 रुपीजला चांगला बाय होता आणि अजूनही त्याचा बाय चांगला आहे. त्याचं टार्गेट साधारण आहे 963.05, हे साधारण टार्गेट आहे. तर आता आपण बघू 3 our time फ्रेमला. आता मी हा बंद करतो. आता हा एक्झॅक्ट खरेदीचं प्रपोजल आपण शोधायचं आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी काय बघतो तर प्रिव्हियस हाय ब्रेक केलेला, प्रिव्हियस हाय हा आहे. तर मी ह्याला लाईन मारून ठेवतो so that you will understand. इथे बघा, हा प्रिव्हियस हाय होता, हा ब्रेक करून इथे शेअर वरती गेला आहे. तर एकदा शेअर ब्रेक करून वरती गेला आहे, त्याच्यानंतर you have a green signal. आता तो हा आपण खरेदीसाठी विचार करू. म्हणजे स्विंग ट्रेडिंगचं सेटअप इथंपर्यंत संपतो. म्हणजे स्विंग ट्रेडिंगला आपण काय शोधायचं असतं तर इथपर्यंत 3 our time फ्रेमला प्रिव्हियस हाय क्रॉस करून जेव्हा वर निघतो आणि तेव्हा आपण खरेदी करू शकतो. मग त्याच्यानंतर कुठंपर्यंत मी म्हणलं तसं मगाशी की साधारण इथपर्यंत तरी तुम्हाला नक्कीच मिळेल टार्गेट 979 किंवा फर्स्ट टार्गेट आहे 964, असं साधारण टार्गेट मिळतात. <clears throat> आणि हा जसं वीकलीला काय बघायचं, रायझिंग पाहिजे, डेलीला पण काय बघायचं, रायझिंग पाहिजे, त्यानंतर सपोर्ट एरिया किंवा ओव्हरसोल्ड एरिया शोधायचे. 3 our time फ्रेमला फायनल कन्फर्मेशन काय घ्यायचं तर प्रिव्हियस हाय ब्रेक करून जेव्हा शेअर वरती जातो, that is a excellent indication की तो शेअर खरोखर वरती जाणार आहे. आता हे आपलं जे वीकली डेली नंतर 3 आवरला गेल्यानंतर काय बघायचं तर हे बघायचं. इथं स्विंग ट्रेडिंगचा सेटअप संपला, म्हणजे इथं बाय झालेला आहे. आता now you can buy and hold up to here this level 964 पर्यंत. पण आता डेली टाईम फ्रेमला जायचं कशासाठी, किंवा डेली टाईम फ्रेम नव्हे ह्याच्यापेक्षा खालच्या टाईम फ्रेमला कशासाठी जायचं, तर आपल्याला समजा इंट्राडे ह्या शेअरबद्दल बरोबर करायचं असेल तरीसुद्धा हा सगळा अभ्यास करायचा. वीकली, डेली, 3 आवरली हे सगळी कन्फर्मेशन तिन्ही मिळाली, then you can go to 15 minutes time frame. आता आज मी कुठं सेटअप घेतलेला होता, पुन्हा तेच करायचं. तुम्ही 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमला पण ओव्हरसोल्ड रिजन शोधायचं आहे. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमला मुव्हिंग ॲव्हरेज लावण्याची काही गरज नाही, सगळ्यात पहिली गोष्ट. सो इथं तुम्ही काय करायचं आहे, this is a support line. ही जर का पाहिली असेल तुम्ही तर this is a biggest support. So आजचा दिवसाची सुरुवात कुठून झाली, इथून झाली.
सो आजच्या दिवसाची सुरुवात सपोर्टपासूनच झाली, मल्टिपल टाईम सपोर्ट आहे इथं. सो इथं एंट्री करण्यासारखा परफेक्ट टाईम होता आज सकाळी. कितीला? 5:03ला झाला. 9ची पहिली कॅन्डल ही रेड कॅन्डल आली. युजली रेड कॅन्डल ही चांगली कॅन्डल असते आणि इंट्राडेला बाय करण्यासाठी एंट्री कधी बघायची, तर दुसरी जी कॅन्डल आहे 15 मिनिटाची, त्याच्यामध्ये तुम्ही मार्क करून घ्यायचा एक रेक्टँगल, म्हणजे ही कॅन्डल आहे, हिचा हाय आणि लो असा मार्क करायचा झाला. त्याच्यानंतर you go to, मी आता काय केलं, दुसऱ्या आजच्या दिवसाची दुसरी जी कॅन्डल आहे 15 मिनिटाची, तिचा हाय आणि लो एक रेक्टँगल टाकून मार्क केला आहे. Then now you go to, आता आजच्या दिवसाचा एंड सुद्धा बघा, इथं बरोबर इथं येऊन त्यांनी सपोर्ट घेतला आणि वरती गेला शेअर, म्हणजे सपोर्ट लाईन जनरली ब्रेक होत नाही. So you can utilize this technique also आणि इथं आपण चांगले पैसे बनवू शकतो. आता मी काय केलं, आता 15 मिनिटाच्या ह्याला हे मार्क केलं, ओव्हरसोल्ड रिजन, तिथं आपल्याला पकडायचं आहे शेअरला. तर आता now you go to lower time frame further. आता मी तर 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमला गेलो. तर 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमला गेल्यानंतर माझं हे कुठं ब्रेक होतंय ते मी बघतो की साधारण इथं माझा दुसरी 15 मिनिटाची जी कॅन्डलचा हाय आहे तो इथं ब्रेक झाला, म्हणजे माझा बाय कुठं बनतो साधारण इथं कुठंतरी किंवा ह्या कॅन्डलला वगैरे बाय माझा होतो 887.75ला वगैरे. तर मी बाय माझा प्लॅन केला होता. जनरली मला आता बऱ्यापैकी आयडिया असल्यामुळं मी इथंच कुठंतरी घेतला होता 883.75. असं तुम्ही पण प्लॅन करू शकता. मी तुम्हाला दाखवतो. हा आजच्या डेचा हे आहे स्टार्ट. त्याच्यानंतर पहिलीच रेड कॅन्डल आली, त्याच्यानंतर it goes like दिस आणि मग पुन्हा इथं आल्यानंतर मी कुठंतरी इथं बाय केलेला होता 883. Now let us see, माझा तुम्हाला प्रॉफिट दाखवतो ह्या स्क्रिप्टमधला, तुम्हाला खरं वाटेल. मॅक्स हेल्थला आहे बघा, 836 रुपये प्रॉफिट झाला आहे. बाय होता माझा 883.74ला आणि सेल होता 892ला. आता तो कसा कसा मिळत गेला ते दाखवतो तुम्हाला. 883 आणि 892.
तर माझा 883 म्हणजे इथं कुठंतरी खरेदी झाली होती आणि मी 892 एक्झॅक्ट इथं माझा पहिल्यांदा इथं ट्रेलिंग स्टॉप लॉस इथं ट्रेल केला होता, त्यानंतरचा दुसरा ट्रेल इथं केला होता. असं करून मी इथं माझी पोझिशन ह्या रेड कॅन्डलला माझी स्टॉप लॉस एक्झिट झाला आहे, असं ते झालं आज. सो ह्याच्यामध्ये टोटल प्रॉफिट किती मला मिळाला ते एक साधारण काढूया. तर ते आहे 883.7 असं साधारण ते माझा इथं स्टॉप लॉस उडला आहे. म्हणजे साधारण 1%, हे बघा 0.98%च्या आसपास मला प्रॉफिट मिळाला. ते पण स्टार्ट कितीला गेलं, 9:44ला आणि 10:26ला माझा पोझिशन एक्झिट झालेली होती. तर असं आपण हे करू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी दुसरा आणखीन एक सेटअप मला मिळाला होता, तो जस्ट तुम्हाला माहिती म्हणून दाखवतो. आता ह्याच्यामध्ये कसा सेटअप होता की <clears throat> हा एक सेटअप आलेला होता आणि तो 1 मिनिटाच्या मल्टिपल टाईम फ्रेमला त्यांनी आपली स्वतःची ही सोडली नव्हती. बघा, हा एक टाईम फ्रेम, हा एक सेटअप मला मिळालेला होता. ट्रायंगल फॉर्मेशन, ट्रायंगलचा ब्रेकआउट युज्युअली अशा केसमध्ये जेव्हा तुम्ही वीकली, डेली, 3 आवरली टाईम फ्रेमला अभ्यास करून जेव्हा आलेला असता तेव्हा जनरली वरतीच होतो. तर ट्रायंगलचा वरती ब्रेकआउट झाला, इथपर्यंत गेलं आणि मग मी माझी पोझिशन इथं कुठंतरी 892ला एक्झिट झाली. ह्या कॅन्डलला आपोआप स्टॉप लॉस उडला आहे माझा. तर अशा प्रकारचं तुम्ही अभ्यास करून हा सुद्धा सेटअप मला दिसलेला होता, म्हणून याच्या ब्रेकआउटच्या 2 कॅन्डल मिळाल्या. मग मी जेव्हा इथून इथं गेला शेअर तेव्हा माझा ट्रेलिंग स्टॉप लॉस इथं केला होता, ह्या कॅन्डलच्या खाली, ही जी लाल कॅन्डल आहे ह्याच्या खाली गेला होता. असं ते सेटअप जसा मिळेल तसं तुम्ही हळूहळू हळू पुढं पुढं जाऊ शकता आणि ह्याच्यामधून चांगले इंट्राडेला सुद्धा पैसे मिळतात. इंट्राडे करायचं असेल तरच 1 मिनिटाची टाईम, पहिली 15 मिनिटाच्या ह्याच्यावर ओव्हरसोल्ड रिजन शोधायचा, मग 1 मिनिटाच्या ह्याच्यावर आल्यावर ओव्हरसोल्ड नंतर एंट्री करायची. इथं मी कुठंतरी जशी मी एंट्री केली होती, मी पण इथं ओव्हरसोल्ड रिजन शोधला, म्हणजे सपोर्ट घेणारा रिजन, तिथून सपोर्ट घेताना मी इथे एंट्री केली आणि मग माझं टार्गेट इथपर्यंत होतं साधारण ह्या लेवलपर्यंत.
पण मला मध्ये एक कन्फर्मेशन सेटअप हा पण मिळालेला होता. हा जरी लक्षात नाही ठेवला तरी चालेल, पण बेसिकली स्टॉप लॉस, आता ह्या केसमध्ये स्टॉप लॉस काय घ्यायचा, 883.70 काहीतरी माझा बाय होता ना, तर ह्या कॅन्डलचा लो हा स्टॉप लॉस घ्यायचा, म्हणजे किती 882.80, कारण इथून वरती जाणार आपल्याला माहिती आहे, त्यामुळे स्टॉप लॉस छोटा घ्यायला हरकत नाही, अगदी छोटा घ्यायचा. सो लॉस एकदमच कमी होतो ह्या केसमध्ये. आणि असं मार्क करून घेतलं तर आणखीन जास्त चांगलं कन्फर्मेशन येतं. म्हणजे हा SL झाला तुमचा 882.75 वगैरे, इथं कुठेही घेऊ शकता, कारण इथून वरतीच जाणार आपल्याला माहिती आहे. आणि ही जेव्हा मोठी कॅन्डल आली त्याच वेळेला मी इथं बाय केलेलं होतं 883.75 समथिंग. हे बघा, तुम्हाला आणखीन एकदा मी त्याचं बाय सेल दाखवतो. एवढा प्रॉफिट झाला 883.74 आणि 892.10 हे माझं बाय आणि सेल आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पण घरी बसून ट्रेडिंग करून, पण कुठलाही ट्रेड घेताना मी जसं सुरुवातीपासून सांगितलं तसं वीकलीवर काही अभ्यास करायचा, त्याचे शेअर्स काही फिल्टर करून एक 5 शेअर काढायचे, 5 किंवा 10 वीकली टाईम फ्रेमला जसा मी सांगितलं त्याप्रमाणे अभ्यास करून मग त्या रोज 10 शेअरमधला कुठला शेअर वरती जातोय, डेली टाईम फ्रेमला जायचं, पुन्हा असंच ओव्हरसोल्ड रिजन शोधायचे त्याच शेअरचे, असं करून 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 अभ्यास करायचा आणि then you can definitely make the money out of it. हा ओव्हरसोल्ड रिजन आहे सगळाच. मी म्हणलं तसं वीकली अँड डेली टाईम फ्रेमला एक कुठला तरी तुम्ही हे करायचं असतं, <clears throat> moving ॲव्हरेजची लाईन शोधायची की जी त्या त्या शेअरच्यासाठी ही लाईन सुटेबल आहे. आता ह्याच्यासाठी मला MA 100 ही डेली टाईम फ्रेमसाठी सुटेबल आहे, त्यामुळे त्याच्यात आपल्याला कळतं बघा की कुठं सपोर्ट झोन येतोय, कुठं ओव्हरसोल्ड झोन येतोय. तर ओव्हरसोल्ड झोन इथं ब्रेक झाला, इथं होल्ड करायचं जोपर्यंत पुन्हा या लाईनच्या आत येत नाही तोपर्यंत. आता पुन्हा एक्झॅक्ट इथं बघितलं असेल, वरती गेला, पुन्हा या लाईनला सपोर्ट घेतला. So this is a exact support line. MA 100 is support line for the daily time frame. असं करत करत तुम्ही त्या शेअरच्या ह्याच्यापर्यंत पोहोचायचे, इंट्राडेच्या एंट्रीपर्यंत basically. Okay, all the best, good bye.